थांबा जरासं. कापू पण देत नाही.
शिवकन्या, रात्री मी कंदुरीकर महाराजाच्या परवाना प्रवचनात कंदुरीकर महाराज सांगत होते की हा माणसाचा जन्म एकदाच भेटतो.
अहो ते कंदुरीकर नाही, इंदुरीकर महाराज सांगत असन.
अ, इंदुरीकर महाराज कीर्तन करते, हे कंदुरीकर महाराज प्रवचन करते.
हम्म. कंदुरीकर.
हा, आम्ही प्यायला बसतो दोघं तिघ जण, त्याच्यात एक प्रकाश इंदुरीकर म्हणून आहे मित्र माझा. दोन तीन पॅक मारले की त्याचं प्रवचन चालू होऊन जातं. आणि अशी संपत संपत आले ना आमचे पॅक, आज रंगात येतं प्रवचन.
प्रवचन.
हा, इंग्लिश मध्ये लगे कधी कधी प्रवचन. तर तू ते काय म्हणला ते तर ऐकून घे ना.
हम्म, सांगा.
कंदुरीकर महाराज पुढं बोलताना म्हणाले की हा मनुष्य जन्म, माणसाचा जन्म पुन्हा होणे नाही, हा एकदाच भेटतो.
हम्म, सांगा.
पुढचा जन्म आपल्याला कशाचा भेटू शकतो? तू ऊ होऊ शकती, ऊ, मी वाघ होऊ शकतो.
वा.
तू मच्छर होऊ शकती, मी हत्ती होऊ शकतो.
हम्म.
तू एखाद्या आळीच्या जन्माला जाऊ शकती, मी एखाद्या चांगल्या चांगला काहीतरी होऊ शकतो. हा माणसाचा जन्म परत भेटत नाही म्हणे. याच्यात पुण्य करा, हा जन्म सत्कारणी लावा, चांगले काम करा, याच्या त्याच्या चुगल्या करा जाऊ नको. तो लोकांच्या घरात भांडणं लावा जाऊ नको.
अहो माहिती सोनू पप्पा मला.
कोणा काही घेतलं, ती ती शेजारीने स्कूटी घेतली तर मला बी काही स्कूटी मागायची गरज होती का तुला? हम्म चांगलं वागायचं तू माणसासारखं. माणसानी माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. आपण माणसाच्या जन्माला येईल ना.
अहो माहिती मला, इतकं नका सांगू.
माहिती तुला?
हम्म.
मग काऊन असं वागती तू?
अहो सोनूच पप्पा, पण मी बाई आहे ना बाई, माणूस नाही ना. हो.
अगं तेच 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 एकाचे सगळं.
हं?
आपण माणसाच्या म्हणजे बाईच्या माणसाच्या, आपण मनुष्याच्या जन्माला यायले, मनुष्याच्या. मी दारू पेले का तू दारू पेले? कळत नाही का तुला इतकं बी?
अहो, तुम्ही इतक्या वेळ वेळेस बोलले,
इकडे आण चाकू, मी कापतो टरबूज टरबूज आणि इकडे चाकू.
पण तुम्ही इतक्या वेळेस बोलले तर म्हणले का एकदा तरी बाई माणूस माणूस माणूस? माझं नाव कसं घेतलं नाही बाई म्हणून?
अरे माणसाचा जन्म म्हणजे तेच, काही माणसं बाई होते, काही माणसं माणसं होते. असं आपलं काही डायरेक्ट बाई म्हणणं, बाईचा जन्म आणि माणसाचा जन्म म्हणणं गरजेचंच आहे का?
मग बाई माणसाचा जन्म म्हणायचा असतं तुम्ही, तुमचं चुकला.
दारू पेल माणसं करायला नको तू. समजून घेता ना, meaning between the line, शब्दाच्या मध्ये दडलेला अर्थ समजून घ्यायचा आहे.
It in the line येत नाही मला.